छान असं खमंग थालीपीठ बनवायची रेसिपी बघणार आहोत. तर टिफिनसाठी किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तरी तुम्ही छान हेल्दी नाश्ता घेऊन जाऊ शकता. तर मी एक वाटी बेसन घेऊया, त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालते आणि थोडं गव्हाचं, अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा टाकते. आता त्यामध्ये आपण थोडं जिरं टाकूया, चवीनुसार मीठ घालूया, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. तर काश्मीरी लाल मिरची पावडर पण. आता थोडं धनेपूड घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया, कांद्याची पात नक्की टाका, खूप छान टेस्ट येते. आणि थोडे सफेद तीळ टाकूया. आता थोडीशी हळद घालूया, अर्धा टीस्पून हळद घालते. आता आपण याला छान असं मळून घेऊया. ओलसर मी असं मळून घेतलेलं आहे आणि जास्त घट्टसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा नको, तर असं पीठ असं छान मस्त म मऊसर मळून घेऊया घेतलेलं आहे. तर आता आपण याला थापचा मी एक नॅपकिन वापरलेली आहे, त्याला छान असं हलकंसं ओलं करून घ्यायचं. पिठाचा असा छान असा गोळा घ्यायचा आणि पाण्याच्या हाताने असं मस्त आपलं थालीपीठ आपण थापून घेऊया. असं पाण्याच्या हाताने मी पूर्ण थालीपीठ असं थापून घेते व तुम्हाला पण दाखवते. असे अशा प्रकारे मी सर्व थालीपीठ असे छान मस्त थापून घेणार आहे. तर बघू शकता आपलं थालीपीठ छान असं थापून घेतलेलं आहे. तर याला असे छोटे छोटे असे मस्त छिद्र करा, म्हणजे आपलं थालीपीठ छान असं शिजलं जाईल. तर बघू शकता छान असं पातळ असं थालीपीठ थापून झालेलं आहे. थालीपीठ पीठ छान असं पसरवून घेतलेलं आहे. त्यावर असे पांढरे तीळ घालूया वरून, छान अशी मस्त खरपूस खूप छान लागते. तर आता आपण याला मीडियम गॅसवर मस्त शिजवून घेऊया. हे थालीपीठ तुम्ही बनवून बघा. मी यामध्ये तीन प्रकारचे पीठ वापरलेले आहे, तर तुम्ही याच्याऐवजी आणखी पण टाकू शकता, बाजरीचं पीठ पण घालू शकता. माझ्याजवळ जे अवेलेबल होतं मी ते घातलेलं आहे. तर छान असं मस्त आपले थालीपीठ छान शिजलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या पण बाजूने छान याला मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही यासोबत टोमॅटोची चटणीसुद्धा खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत पण खूप काय अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ती, आणि माझा व्हिडिओ कुठून बघता ते कमेंटद्वारे कळवा मला.
तर छान असं खमंग थालीपीठ शिजलेलं आहे. तर मी त्याला आता प्लेटमध्ये सर्व करून घेते. तर बघू शकता छान असं मस्त क्रिस्पी झालेलं आहे. तर तुम्ही पण ट्राय करा.